jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला. News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. रामनवमी निमित्त सकल हिंदू समाज शेवगाव तालुका यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात प्रयागराज येथील कुंभमेळ्यावर आधारित अघोरी नृत्याचे प्रभावी सादरीकरण करण्यात आले. या विशेष नृत्य सादरीकरणामुळे रामनवमीचा उत्सव अधिकच लक्षवेधी ठरला. या अघोरी नृत्यातून भारतीय अध्यात्म, साधू संतांचे तत्वज्ञान आणि अघोरी पारंपरिक झलक प्रेक्षकांसमोर अत्यंत प्रभावी पद्धतीने सादर करण्यात आली. प्रेक्षकांना थरारक आणि विचार प्रवृत्त करणारा अनुभव मिळाला. नृत्यातील अभिनय, वेशभूषा आणि पार्श्वसंगीत यामुळे वातावरण भारावून गेले होते. सामाजिक आणि सांस्कृतिक अंगाने हे सादरीकरण महत्त्वाचे ठरले असून अशा कार्यक्रमांमुळे समाजात अध्यात्माची ओळख निर्माण होत आहे. रामनवमीच्या पार्श्वभूमीवर आयोजिलेल्या या आगळ्या वेगळ्या उपक्रमाचे विविध स्तरातून कौतुक होत आहे. सकल हिंदू समाजाच्या या उपक्रमामुळे शेवगावमध्ये अध्यात्म, परंपरा आणि आधुनिक सादरीकरण याचा सुंदर संगम अनुभवायला मिळाला. रुग्णांची रक्त व लघवी तपासणीचे शहरात 27 तर ग्रामीण भागात अवघे 3 नोंदणीकृत असे एकूण 30 केंद्र तर 47 अनधिकृत केंद्र आहेत, अशी खळबळजनक माहिती घुलेवाडी ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संदीप कचेरिया यांनी दिली आहे. दरम्यान संगमनेर शहरासह तालुक्यात वैद्यकीय व्यवसाय करणाऱ्याची संख्या मोठी आहे हे विशेष. संगमनेर शहरासह तालुक्यातील बहुतांश हॉस्पिटलमध्येच रुग्णांची रक्तलघवी तपासणीचा प्रयोगशाळा तंत्रज्ञ व्यवसाय करतात. अनेक ठिकाणी बेकायदेशीररित्या हा व्यवसाय सुरू असल्याच्या तक्रारी ग्रामीण रुग्णालयाकडे आल्या होत्या. संगमनेर तालुक्यात सुरू असलेल्या बेकायदा रक्तलघवी प्रयोगशाळांबाबत घुलेवाडी येथील ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर जराड यांनी तालुक्यातील सर्व प्रयोगशाळा तंत्रज्ञांना नोटीस बजावली आहे. संगमनेर तालुक्यात दिवसेंदिवस पिण्याच्या पाण्याची टंचाई तीव्र होत चालली आहे. सध्या तालुक्यातील 18 गावांना पाणी टंचाईचा सामना करावा लागत असून यापैकी 11 गावांचे टँकर मागणीचे प्रस्ताव जिल्हाधिकारी कार्यालयाकडे मंजुरीसाठी पाठविण्यात आले आहेत. उर्वरित 7 गावांचे प्रस्ताव नुकतेच प्राप्त झाले असून त्या गावातील पाण्याच्या सध्याच्या परिस्थितीची पाहणी करून गरजेनुसार हे प्रस्तावही जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठविले जाणार आहेत. सध्या तालुक्यात एकही टँकर सुरू नसला तरी एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात 18 गावांमध्ये पाणी टंचाई जाणवू लागली आहे. यापैकी बाभुळवाडे, मुंगशी, जामगाव, काताळवेढे, विरोली, कान्हूर पठार, पिंपरी पठार, वेसदरे, करंदी आणि सारोळा आडवाई या 11 गावांचे टँकर मागणीचे प्रस्ताव जिल्हाधिकारी कार्यालयाकडे पाठवण्यात आले आहेत.
मतदारांशी थेट संवाद साधण्याचा आणि विधिमंडळ अधिवेशनात मांडले गेलेले प्रश्न, कामकाज याचा सविस्तर लेखाजोखा मतदारांसमोर मांडण्याचा अभिनव उपक्रम आमदार सत्यजित तांबे यांनी सुरू केलाय. प्रत्येक अधिवेशनाच्या सुमारे महिनाभर आधी ते मतदारांशी संपर्क साधतात, त्यांच्या समस्या सूचना ऐकतात आणि त्या विधानसभेत मांडण्याचा प्रयत्न करतात. अधिवेशनानंतर सभागृहातील कामाचा लेखाजोखा समाज माध्यमांच्या माध्यमातून ते मतदारांसमोर मांडतात. अर्थसंकल्पीय अधिवेशनात आमदार सत्यजित तांबे यांनी स्पर्धा परीक्षा, शिक्षकांचे वेतन, नियुक्त्या, रखडलेल्या मान्यता, बेरोजगारी यासारख्या विविध महत्त्वाच्या विषयावर सरकारचे लक्ष वेधले होते. उदयोन्मुख खेळाडूंना सराव करण्यासाठी क्रीडा संकुल उपलब्ध नसल्यामुळे त्यांची मोठी अडचण होत आहे. त्यासाठी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे खुले नाट्यगृह आणि क्रीडा संकुलाच्या कामाला गती द्या, अशा सूचना आमदार आशुतोष काळे यांनी शासकीय अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. आमदार काळे यांनी नुकतीच शासकीय अधिकाऱ्यांची बैठक घेऊन खुले नाट्यगृह आणि क्रीडा संकुलाच्या कामाचा आढावा जाणून घेतला. बैठकीसाठी तहसीलदार महेश सावंत, मुख्य कार्यकारी अधिकारी सुहास जगताप, सार्वजनिक बांधकाम अभियंता वर्षराज शिंदे, तालुका क्रीडा अधिकारी कोंढावणे, नगर रचनाकार अश्विनी पिंगळ, पद्माकांत कुदळे, धरमचंद बागरेजा, अरुण चंद्रे, प्रशांत वाबळे आदी जण उपस्थित होते. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका. महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. केडगाव उपनगरात राहणाऱ्या महिलेने तिच्या पतीच्या मदतीने पुण्यातील उरळी कांचन येथील रहिवासी सोनार व्यावसायिकाला हनी ट्रॅपच्या जाळ्यात ओढून त्याच्याकडून वेळोवेळी 27,56,162 रुपये घेतल्याचा प्रकार समोर आलाय. संबंधित सोनाराने रविवारी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शीतल कैलास काळे व तिचा पती कैलास अंबादास काळे अशी दाखल झालेल्यांची नावे आहेत. सोनार व्यावसायिकाने फिर्यादीत म्हटले आहे की 2012 साली व्यावसायिकाच्या ओळखीमुळे शीतल काळे हिच्याशी संपर्क झाला आणि ओळख पुढे वाढत गेली. वेळोवेळी फोनवरून आणि प्रत्यक्ष भेटीद्वारे दोघात प्रेमसंबंध प्रस्थापित झाले. पुढे शीतल हिने भावनिक ओलावा निर्माण करून शारीरिक संबंध प्रस्थापित केले आणि नंतर हे संबंध गुप्त व्हिडिओ व फोटोंच्या आधारे ब्लॅकमेलिंगसाठी वापरण्यात आले. कर्जतच्या नगराध्यक्षा उषा राऊत यांच्या विरोधात 13 नगरसेवकांनी सोमवारी जिल्हाधिकारी यांच्याकडे अविश्वास प्रस्ताव दाखल केला आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे तब्बल 8 नगरसेवक विद्यमान नगराध्यक्ष यांच्या विरोधात गेले असून आमदार रोहित पवार यांना हा मोठा धक्का मानला जात आहे. नगरपंचायतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व काँग्रेस पक्षाची आघाडी आहे. यामध्ये शरद पवार गटाचे 12 व काँग्रेस पक्षाचे 3 नगरसेवक आहेत, तर भाजपचे 2 नगरसेवक आहेत. यामुळे संघांमध्ये खळबळ उडाली आहे.
अल्पवयीन मुलीचे अपहरण केल्याची घटना राहुरी तालुक्याच्या पश्चिम भागातील एका गावात घडली आहे. 3 एप्रिल रोजी सकाळच्या सुमारास आरोपीने मुलीला फूस लावून तिचे अपहरण केले. मुलीला पळवून नेताना परिसरातील काही जणांनी प्रत्यक्षात पाहिले. तर या घटनेनंतर मुलीच्या भावाने राहुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. त्या फिर्यादीवरून आरोपी अजय संभाजी माळी, राहणार बारागाव नांदूर, तालुका राहुरी याच्यावर भारतीय न्याय संहिता कलम 133 प्रमाणे अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर या घटनेचा पुढील तपास राहुरी पोलीस करत आहेत. पाथर्डी शहरातील मस्के कॉलनीत सुरू होणाऱ्या बिअर बार परमिट रूम विरोधात स्थानिक महिला आक्रमक झाल्या आहेत. नगर परिषदेने दिलेली ना हरकत परवानगी रद्द करण्याची मागणी करण्यात आली आहे. अन्यथा नगर परिषदेला घेराव घालण्याचा इशाराही देण्यात आलाय. अशा प्रकारचा व्यवसाय चालू झाल्यास येथील सामाजिक वातावरणावर विपरीत परिणाम होणार असल्याचे रहिवाशांचे म्हणणे आहे. सोमवारी नगर परिषदेच्या नगर रचना विभागाचे अधिकारी व संबंधित कर्मचाऱ्यांची भेट घेऊन महिलांनी परमिट रूम सुरू न करण्याची मागणी केली. संबंधित अधिकारी मात्र उडवाउडवीची उत्तरं देत असल्याने नागरिकात संतापाची लाट उसळली आहे. केडगाव परिसरातील दीपनगर येथे एका तरुणाला काही कारण नसताना 6 जणांनी एकत्र येऊन मारहाण केली. अविनाश अशोक भिंगारदिवे असे मारहाण झालेल्या तरुणाचे नाव आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. संदेश क्षेत्रे, सुमित शिंदे, रोहन क्षेत्रे, अमित शिंदे, मंगेश कांबळे व अनिकेत घोडके यांच्या विरुद्ध हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. रविवारी रात्री 11:45 वाजेच्या सुमारास अविनाश दीपनगर येथून आपल्या घरी जात असताना ही घटना घडली. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.